नमस्कार, प्रणिता रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज दुपारच्या जेवणामध्ये मस्तपैकी झणझणीत असं कांद्याचं पिठलं बनवलेलं आहे आणि सोबतच ज्वारीची भाकरीसुद्धा बनवलेली आहे. चला तर मग पाहू हे पिठलं कसं बनवलं ते. त्यासाठी मी पहिले कढई घेतली, कढईमध्ये थोडंसं तेल घातलं. इथं तेल थोडंसं जास्तच घातलेलं आहे. त्यामध्ये मी तेल काढल्यानंतर एक चमचा मोहरी घातली, थोडेसे जिरे घातले, थोडासा हिंग घातला. मोहरी तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये मी कांदा घातला. इथे मी दोन मोठे कांदे घेतलेले आहेत. इथे कांदा भरपूर घेतलेला आहे आणि तो लांब चिरून घेतलेला आहे. हा कांदा मी आता ह्या तेलामध्ये थोडासा परतून घेते. इथे कांद्याचं पिठलं बनवायचं आहे, त्यामुळे मी कांदा भरपूर घातलेला आहे. तसेच मी इथे आठ नऊ लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि त्या चेचूनच घातलेल्या आहेत अशा जाडसर. इथे कांदा लसूण थोडंसं भाजून झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर टाकली. कोथिंबीर तेलामध्ये टाकल्यामुळे कसा ह्याचा स्वाद छान येतो म्हणून मी तेलामध्येच कोथिंबीर टाकलेली आहे. इथे हे सर्व परतून झाल्यानंतर आता मी त्याच्यामध्ये मसाले घालून घेणार आहे. मसाल्यामध्ये मी इथे हळद घातलेले आहे एक चमचे. इथे मी मिरची पावडर दोन चमचे घातलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तसेच मी इथे चवीनुसार मीठ घातलेलं आहे. नंतर एक चमचा धनेजिरे पावडरसुद्धा घातली. हे सर्व आता मिक्स करून घेते. तेलामध्येच मी हे थोडंसं भाजून घेते. इथे कांदा तेलामध्ये शिजवून झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे. पाणी घातल्यानंतर कढईला मी आता झाकण लावते आणि दोन मिनिटे कांदा मी ह्या पाण्यामध्ये शिजवून घेते. इथे छान असं तेल सुटलेलं आहे, कांदा छान शिजलेला आहे. आता इथे मी एक वाटी बेसन घेतलेलं आहे. हे बेसन मी या कांद्यामध्ये आता मिक्स करून घेते. इथे छान असं हा कांद्याचं पिठलं करायचं आहे, त्यामुळे इथे पाणी जास्त घातलेलं नाही, पूर्ण कांद्यामध्येच हे पिठलं बनवायचं आहे. आता छान असं हे बेसन मी ह्या कांद्यामध्ये मिक्स करून घेते. वरून थोडंसं पाणी शिंपडून घेते, म्हणजे छान असं हे मिक्स होऊन जाईल कांद्यामध्ये सर्व बेसन. आता इथे मी हे दोन मिनिटे शिजवून घेते. इथे छान असं हे घट्ट असं कांद्याचं पिठलं बनवून तयार होतंय. आता मी थोडंसं पाणी परत शिंपडलं आणि झाकण लावून दोन मिनिटे मी शिजवून घेते. इथे दोन मिनिटे झालेले आहेत आणि छान असं हे कांद्याचं पिठलं बनवून तयार झालेलं आहे. मी वरून थोडीशी कोथिंबीर घालते. तुमच्या घरी जर काही भाजी शिल्लक नसेल तर तुम्ही अगदी पाच मिनिटात हे कांद्याचं पिठलं बनवून खाऊ शकता. हे कांद्याचं पिठलं अगदी झणझणीत आणि खूप छान बनवून तयार होतं. इथं छान असं हे पिठलं बनवून तयार झालेलं आहे. आता मी त्याच्यासोबत खाण्यासाठी ज्वारीची भाकरी बनवून घेते. इथे ज्वारीची भाकरी बनवण्यासाठी मी इथे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. हे छान असं हे मळून घेतलं. नंतर याची मी अशी भाकरी बनवून घेतली. ही भाकरी बनवून झाल्यानंतर छान अशी मी ही तव्यामध्ये भाजून घेतली. इथे मी झणझणीत कांद्याच्या पिठल्याबरोबर ज्वारीची भाकरी बनवलेली आहे. तुम्ही ज्वारीची भाकरी खात नसाल तर तांदळाची भाकरीही बनवू शकता किंवा चपातीसुद्धा बनवून खाऊ शकता.
इथेही छान अशी ज्वारीची भाकरी बनवून तयार झालेली आहे. ती मी ताटात काढून घेतलेली आहे. सोबतच मी कांदा घेतलेला आहे. तसेच इथे मी सांडगी मिरची घेतलेली आहे, ती सुद्धा तळून घेतलेली आहे आणि याचा व्हिडिओ जर बघायचा असेल तर माझ्या चॅनेलमध्ये टाकलेला आहे. त्यानंतर इथे मी झणझणीत असं कांद्याचं पिठलं बनवलेलं आहे, ते पिठलं घेतलेलं आहे. वरून थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे आणि इथे बनवून तयार झालेले आहे एकदम महाराष्ट्रीयन डिश कांद्याचं पिठलं आणि ज्वारीची भाकरी. कसे वाटले तुम्हाला कांद्याचं पिठलं आणि ज्वारीची भाकरी? तुम्ही सुद्धा नक्की बनवा, एकदम सोप्या पद्धतीत आहे. चला तर मग पटकन या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. परत भेटू आपण पुढच्या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा.